Amravati शहर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अर्जुन ठोसरे यांच्या आदेशाने 26 फेब्रुवारी 2023 रोजी पोलीस आयुक्तालयातील घरफोडी व चोरीमधील आरोपी यांचा शोध व पेट्रोलिंग करीत असताना पोलीस उपनिरीक्षक राजकिरण येवले यांचे पथक यांना गोपनीय माहिती मिळाली. पोलीस स्टेशन बडनेरा हद्दीतील अमरावती नवीन बायपास येथील पोलीस स्टेशन राजापेठ हद्दीतील घरफोडी व चोरी करणारे आरोपी प्रवीण गणेश राऊत, वय वर्ष 36, राहणार हिवरा कावरे, जिल्हा वर्धा. अतुल राजू चांदेकर, वय वर्ष 32, राहणार हिवरा कावरे, जिल्हा वर्धा, सध्या राहणार आठवडी बाजार, यवतमाळ यांनी केलेली आहे. अशी माहितीवरून नमूद आरोपी यांना गुन्ह्यात अटक करून कौशल्यपूर्ण विचारपूस करून चौकशी केली असता त्यांनी पोलीस स्टेशन बडनेरा व राजापेठ हद्दीमध्ये मागील एक वर्षांपासून त्याचे साथीदारासह घरफोड्या चोऱ्या केल्याचे सांगून गुन्ह्यातील मुद्देमाल काढून दिला आहे. त्यावरून सदर आरोपितांकडून 7 घरफोडी व चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त सागर पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशांत राजे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अर्जुन ठोसरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक Rajkiran Yewale, police head constable Javed Ahmad, Deepak Sundarkar, Gajanan Dhewale, Ejaz Shah, Chetan Karade, Yogesh Pawar, Jagannath Lute यांच्या पथकाने केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.